माझे नाव पूजा मारुती वारुंगसे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, राहणार सोनांबेगाव. अंक्या पंख्याचा मांडवू सखे ग, अंक्या पंख्याचा मांडवू, दारी खणली बारवू सखे ग, दारी खणली बारवू, बारवाला पाणी बहु सखे ग, बारवाला पाणी बहु, बाग कशी याचा लावू सखे ग, बाग कशी याचा लावू, बाग द्राक्षाचा लावू सखे ग, बाग द्राक्षाचा लावू, द्राक्षाचा पहिला कुडा सखे ग, द्राक्षाचा पहिला कुडा, ययनीला मूळ दाडा सखे ग, ययनीला मूळ दाडा, यईंच टक चांदणी सखे ग, यईंच टक चांदणी, आली मिरवत अंगणी सखे ग, आली मिरवत अंगणी, बसाया टाका पिढे पाट सखे ग, बसाया टाका पिढे पाट, समय लावा 360 सखे ग, समय लावा 360, उदबत्यांचा गमगमाट सखे ग, उदबत्यांचा गमगमाट. अजून म्हणू का?
लय मोठा भाग.
कोण्या बांद्रा ग बांद्रा गेलं बाई पाखरू माझ, कोण्या बांद्रा ग बांद्रा गेलं बाई पाखरू माझ, चोच भरून आणताय गहू बाई पाखरू माझ, चोच भरून आणताय गहू बाई पाखरू माझ. याकांचं काय नाव आहे? अरुणा बहिणीला करताय मऊ बाई पाखरू माझ, अरुणा बहिणीला करताय मऊ बाई पाखरू माझ, कोण्या बांद्रा ग बांद्रा गेलं बाई पाखरू माझ, कोण्या बांद्रा ग बांद्रा गेलं बाई पाखरू माझ, चोच भरून आणताय बाजरी बाई पाखरू माझ, चोच भरून आणताय बाजरी बाई पाखरू माझ, अलका येणीची घेतय हाजरी बाई पाखरू माझ, अलका येणीची घेतय हाजरी बाई पाखरू माझ, कोण्या बांद्रा ग बांद्रा गेलं बाई पाखरू माझ, कोण्या बांद्रा ग बांद्रा गेलं बाई पाखरू माझ, चोच भरून आणताय उळा बाई पाखरू माझ, चोच भरून आणताय उळा बाई पाखरू माझ, सुनीता येणीला मारताय डोळा बाई पाखरू माझ, सुनीता येणीला मारताय डोळा बाई पाखरू माझ, कोण्या बांद्रा ग बांद्रा गेलं बाई पाखरू माझ, कोण्या बांद्रा ग बांद्रा गेलं बाई पाखरू माझ, चोच भरून आणताय गहू बाई पाखरू माझ, चोच भरून आणताय गहू बाई पाखरू माझ, अरुणा येणीला करताय मऊ बाई पाखरू माझ, अरुणा येणीला करताय मऊ बाई पाखरू माझ.
गाण ग म्हणू म्हणू, गाण ग म्हणू म्हणू, माझ्या तोंडाची गेली चव ग सांगते येईनी तुला. माझ्या तोंडाची गेली चव ग सांगते येईनी तुला, सांगते येईनी तुला बाई सांगते येईनी तुला. अन सिन्नरची गुढी शेवू ग. अजून हाय म्हणू शेवू ग सांगते येईनी तुला. सिन्नरची गुढी शेवू ग सांगते येईनी तुला. गाण ग म्हणू म्हणू, गाण ग म्हणू म्हणू, माझ्या तोंडाची गेली बट्टी ग सांगते येईनी तुला. माझ्या तोंडाची गेली बट्टी ग सांगते येईनी तुला. माझ्या तोंडाची गेली बट्टी, माझ्या तोंडाची गेली बट्टी, अन पानाची पान पट्टी ग सांगते येईनी तुला.